आज हा जो कार्यालयावरून जो आहे तो मोठा राड़ा झालेला आहे यांनी चक्क कुलूप तोडून कार्यालय ताब्यात घेतलेला आहे काय तुमची प्रतिक्रिया मला असं वाटतं का दौ। कलेक्टरनं ती कॅ कॅबिन द्यायला पाहिजे होती कलेक्टरनं असा पक्षपात करू नये एका खासदारासोबत अशा प्रकारचा जिल्हाधिकारी वागत असेल तर त्याचा आम्ही निश्चितच निश्चित करतो आणि अशी वेळ खासदाराला येत असेल याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही आणि बळवंतांनी जे केलं त्याचं आम्ही समर्थन करतोय बोंडेंना आता मला समजत नाही एवढा मोठा माणूस असं का वागतं आहे भेटायला लागन त्यांना भेटून आम्ही समजून सांगू नाही आता तर एका दिवसात एकाच दिवसासाठी अर्ध्या दिवसासाठी येते तर तो तोडगा कसं काढणार ते एक दिवस मुक्कामी आले पाहिजे पालकमंत्र्यांनी दोन तीन दिवस तर मुक्कामी असले पाहिजे आता तेच तर मी पहिले म्हटलं ना पक्षपात जर करत असेल कलेक्टर आणि असं वागत असेल तर चुकीचंच आहे कलेक्टरांनी निपक्षपणे वागलं पाहिजे नवनीत राणाला कॅबिन आहे बळवंताला देत नसेल तर मला वाटतं याचा अर्थ काय निघतो आहे कलेक्टरला समज द्यावी सरकारनं